काय मागून मारू पाणी मग कसं बसली?
नक्की माझे करतो का? अरे काय?
अरे काय पाणी तिच्या तोंडावर मारू.
Welcome back to the channel. आणि आज शूटचा दुसरा दिवस आहे आणि आता वाजता आहेत सहा. तर आता पटकन आवरून आपण शूटला निघूयात, कारण की आजचा आहे शूटचा आपला दुसरा दिवस. काल भरपूर शूट झालं आणि खूप चांगलं झालं आहे. सो आज आहे आपला दुसरा दिवस, म्हणजे घरातल्या शूटचा इंडोरचा शेवटचा दिवस. सो आज घरातलं शूट आपलं सगळं संपणार आहे, त्यामुळे आज जाऊयात पटकन आणि घरातलं आपलं सगळं शूट संपवूयात, कारण की लोकेशन पण भरपूर लांब आहे. इथून आपल्याला तळेगावला जावं लागतं, जे की इथून एक साधारणपणे पंधरा वीस किलोमीटर आहे. सो तिकडे लांब जायचं आणि तिकडे शूट लोकेशन आपलं. सो चला पटकन आवरूयात, आंघोळ वगैरे करूयात आणि आपण डायरेक्ट सेटवरती भेटूयात.
चल की हे सर की
चल की, चल की.
रेडी. चला. अरे इथून कडक फ्रेम दिसते रे सौर्य पम्या. काय मागून मारू पाणी मग कसं बसली?
नक्की माझे करतो का? अरे काय?
अरे काय पाणी तिच्या तोंडावर मारू, तोंड तिकडे केलंय. मी काय जाऊ इकडे बघ, इकडे बघ. अरे
ऐक
मी म्हटलं आता वळ मग वळ, ती वळायलाच तयार नाही. मी बसून बसून शेवटी म्हटलं आता आता बोलावं लागतं, म्हटलं आता काय. अरे तोंड इकडे कर की.
आम्ही वाट बघतोय, आम्हाला मागून कधी डबच मारेल.
हा.
एकदा असं कर, मला करंट.
मिल्या मिल्या.
बघ
आई गं, लय बरं वाटलं मामा. असं झोपायचं सिंदा किती वेळ बी ते घ्यायचे तितके घ्या.
बघ
तू काय काढतोय?
स्ट्रगल.
बीटीएस करते. हा बघ,
झोपायचं. पाहायला दिसत हात.
अरे हे असलं धरायला लावलं आणि काय बीटीएस कर. माझी पाय वर दिसत नाही नशीब फाकल्या तर <laughs> पायाच्या मध्ये ठेवलंय बकेट. हात काढू घ्यायचा.
येऊ.
एक खून पसीना
टेस्ट कर, टेस्ट करणार टेस्ट करणार आहे ना?
प्रोग्राम हा तेच व्हॉट्सअपला रे, व्हॉट्सअपला व्हॉइस मेल करायचंय.
हा खवला खवला एक सीन केला आता. खतरनाक
व्हॉइस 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 पाठव,
कुठला
खतरनाक
व्हॉइस व्हॉइस म्हणजे असं
वाईट पाठवू का?
बोला खून पसीने की कमाल.
बोलताना आपण हॅलो ताई, माझ्यामुळे तुमच्या दोघांत भांडण झालं, त्याच्यात तुझा काय डायलॉग आहे का, तो डायलॉग घे तिथं आणि पाठव. ठीक आहे.
बापरे.
केला पण त्याला परिणाम झाला रिझल्ट बिझल्ट
आणि सगळ्यात महत्वाचं, मी आता एक मर्डर केलाय आणि मर्डर कोणाचा केला दाखवतो. तर एवढा एवढा घाम कशामुळे आला की एका माणसाचा मर्डर केला, त्याचं कोणीच त्याला हात लावू शकत नाही. त्या माणसाचा मी खून केलाय, जागेवरती मर्डर केलाय. आणि ती व्यक्ती आहे, तोंड दाखवू नको, जीवनात केलेली कामं दाखवली ते ते तिचा खून केला, मर्डर केलाय आणि ते करायला सांगितलंय या माणसाने. आणि मर्डर करताना हसत होता हा माणूस आणि मर्डर केलाय ह्याच्यामुळे, ह्या माणसामुळे. अरे लाज वाटते का तुझ्यामुळे एखाद्या पोरीचा जीव गेला?
सॉरी तुम्ही दोघांनी मला
अरे जग जग आणि दुसऱ्यांना जगू दे, तुझ्यामुळे मला एवढा घाम निघालाय.
साफ करून देऊ का?
हे मर्डर झालेली पाहिजे.
येऊ.
आता पाहिला तुला पानपट्टीवर बसल की आता हे.
हा आता इथं मर्डर केली माझ्या
ए सागर, नाव सागर ब्रो केले, ठीक आहे.
प्रेम केलंय ना रे शेवटी, विषय आहे का?
पहिले प्यार था,
असं सहज कसं
आता रेकॉर्ड करून ठेवू का?
फिर जुदाई हो गई और जुदाई
सोडून तुला?
अरे
के बाद
हा
आता रेकॉर्ड करून ठेवू का?
मर्डर वर्डर हो गया.
सागर ब्रो केले ना, फोटो
हा
रेकॉर्ड आताच करून
लावायचा का त्याचा?
नाही नाही अरे एवढं कुठं
नको लावू, नको लावू, नको लावू. एवढं कुठं आहे, खूप डेंजर सीन आहे. तुम्ही बघा आता मी दाखवतो तुम्हाला.
हे मी काय आता रेकॉर्ड करून ठेवतो तुला.
तुम्ही बीटीएस बघा, तुम्हाला कळेल की काय सीन केला.
हे पुढे
कसे केले काय केले
या बाईला मारलंय मी. अरे बा काय बोलायचं.
बाई बाई काय करतोय?
त्या पोरीला
बाई नाही, या सुंदर पोरीला मी मारलेलं आहे.
बघ बाई बाईच करतोय.
ओके ओके
आधी बघत नाही काय नाही, नंतर वाद करतोय.
बाईवर प्रेम केलंय का तू?
ओके,
बाईवर बाई मुलीवर, बाईवर बास इतना खून.
बाईवर प्रेम केलंय का? बाईवर नाही, बाईवर म्हणतात. हा मग मुलगी म्हण ना.
ए जा
तर मग आता ते हे करून ठेवतो,
हा कर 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 लगेच. फक्त चुकलं तरी नंतर आपण मी याच्यामध्ये व्हॉइस टाकू. घे फक्त.
नंतर लगेच फॉरवर्ड करतो.
सर कसं वाटतंय सर?
खूप मस्त मजा येते,
सर आमचे डीओपी
हे घ्या ना, टाका.
छान वाटतंय काम करायला.
हे टाक सगळं घे.
तू शांत बस म्हणजे त्याचा व्हॉइस जाईल.
चालू करतोय का तू?
हा
हा कर.
दीदी सॉरी बर का, अगं त्या दिवशी तू मला जेवायला बोलवलं ना, मला बहिणीची आठवण झाली आणि तू बोलताना दीदी दीदी बोलते ना, असं असं वाटतं, पण काल तू
वाचून घ्यायची येड्या.
हे बस बस बस, तेवढं झालं तरी क्लिक कर. मी बॅकग्राऊंड व्हॉइस टाकतो तुझी. चल तू करायला.
अकरा झाली.
हा हा आता.
त्याला काय गुदगुल्या करतो?
ते गुदगुल्या होतं तर मला तसं वाटायला तर मी गुदगुल्या करतोय.
त्याला नको करू. असं फक्त वर वर
याला आहे ना फक्त.
भूक लागली मला, जेवायला घेऊन जा.
माझं वाक्य विसरलो थांबा. काय होतं? बरं ठीक आहे, आणतो ना.
बरं थांब आणतो.
हा टाइम आहे का जेवायचा?
Camera rolling and action.
Direct फेकून दिला रे.
मला तर इथं ढकलायचं होतं ते ढेरी.
हाईट कमी पडली, हाईट कमी पडलेली.